संत राबिया आणि चोर. संत राबियाची ईश्वरभक्ती प्रसिद्ध आहे. ती मनोभावे ईश्वराचे स्मरण करत असे. प्राणीमात्रांना ईश्वर निर्मिती मानून त्यांची सेवा करत असे. एका रात्री ती निद्रिस्त असताना तिच्या घरात चोर घुसला. त्याला राबियाच्या घरी धन तर सापडतच नव्हते. त्याने खूप शोधाशोध केली, पण हाती काहीच लागले नाही. त्याने समोर पडलेली चादर उचलली. चादर घेऊन तो जात असताना त्याला एकाएकी चक्कर आली. डोळ्यांना अंधारी आली. काही दिसेनासे झाले. त्याने डोळे चोळून पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. त्याने तेथेच बैठक मारली आणि चादर बाजूला ठेवून डोक्याला थोपटून पाहिले. तेव्हा त्याला बरे वाटले. चादर उचलून तो जाऊ लागला की तेव्हा पुन्हा त्याची तीच अवस्था झाली. चादर खाली ठेवली की त्याला बरे वाटत असे. तो हैराण झाला. तेव्हा त्याला कोणीतरी म्हटल्याचा भास झाला, तू स्वतःला का अडचणीत टाकतो आहेस? राबियाने स्वतःचे अस्तित्व माझ्याकडे सोपवून दिले आहे. जेव्हा एक मित्र झोपतो तेव्हा दुसरा जागा असतो. मग त्याची कोणतीही वस्तू चोरीला जात असताना मी शांत कसा बसेन? चोराने तेथे निद्रिस्त असलेल्या राबियाचे चरणस्पर्श करून दर्शन घेतले व तिची चादर तेथेच टाकून तो निघून गेला. तात्पर्य, ईश्वराशी आपण एकरूप झालो की ईश्वरही आपली मनापासून काळजी करतो.